नमस्कार यूट्यूब फॅमिली. जो डेली ब्लॉग होता, रोज कंटिन्यू करायचा होता, तो तसाच राहून गेला. दोन तीन दिवसांचा नक्कीच गॅप झाला, कारण व्हिडिओ तर मी सोडलेला, पण झालं असं काही. आणि हो, तुमच्या सर्वांसाठी एक खूपच मोठी गुड न्यूज मी देणार आहे, कारण तुम्ही एक माझ्या कुटुंबामधले आहात, जे की तुम्ही माझ्या भावकींप्रमाणे नाही की ते माझ्यावरती जळू शकाल, नाही का. तर आज तुमच्यासाठी खूपच एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे. त्यापूर्वी एक तुम्हाला अगोदर सांगते की आपण सांगितलेलं की तुमचे आता बऱ्याच लोकांना जे माझे व्हिडिओ जे भरपूर आवडतात, काहीतरी मार्गदर्शन करते मी प्रत्येकाच्या भविष्यासाठी की तुम्हीही काहीतरी करू शकाल म्हणून. तर व्हिडिओ टाकता टाकता असं झालं की परवाच्याला जो मला व्हिडिओ टाका म्हणजे तीन दिवसांपूर्वी एक व्हिडिओ मी टाकला, तर तो व्हिडिओ अपलोड झाला नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पण हा व्हिडिओ अपलोड झाला नाही. तिसऱ्या दिवशी तर मला वेळच मिळाला नाही. त्याच्या दोन दिवस तर माझ्या आजारपणात गेले. त्याचा विषय म्हणजे की जो मी व्हिडिओ टाकणार होते की मला कुठं जायचं आहे, कुठं सिलेक्शन झालं आहे काय, असे भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितलेली माहिती आणि त्या माहितीमधून आता पुढे काय होणार हे दुसऱ्या व्हिडिओमधून मी सांगणार होती. पण नेमकं काय झालं, जो व्हिडिओ मी अपलोड केला तो अपलोडच झाला नाही. तो नंतर डिलीट करायचा मेसेज मला वरतून आला की तो म्हणजे चोवीस तासानंतर त्या आयफोनच्या काहीतरी सेटिंग असतात, ते चोवीस तासामध्ये ती व्हिडिओ अपलोड झाला नाही, कारण काहीतरी नेटवर्क इश्यू होता, त्यामुळं तो व्हिडिओ अपलोड होऊ शकला नाही. त्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं होतं पुण्याला, म्हणजे तिथं एक आपली पर्सनल मीटिंग होती. तर तिथं आपल्या महाराष्ट्रामधून दहा जणांना सिलेक्ट केलेलं होतं. तर त्या दहा जणांमध्ये मी आणि माझी बहीण होतो. म्हणजे एक खूपच आनंदाची गोष्ट आहे खरं सांगायची म्हणजे तर, कारण जे मी स्वप्न पाहिले होते ना, तर त्याच्या त्या स्वप्नाच्या पलीकडे म्हणजे दहा पटीनं स्वप्न माझे पूर्ण झाले. कधी कधी एकटं बसताना असं रडायला येतं की देवाला आपण सगळ्याच गोष्टी मागितल्या नाहीत आणि देवाला सगळंच एवढं मागत पण नव्हते, कारण काही आपल्याला पण स्वतः स्वतःच्या जीवावरती करावं लागतं. त्यामुळे मी सगळं देवावरती डिपेंड नसती, तरीसुद्धा मी जे काही देवाला मागितलं देवाने त्याच्या बदली मला ते दहा पट दिलं. म्हणून देवाचे तर मी खूप खूप आभार मानते की देवाने मला काहीतरी माझ्या भविष्यामध्ये मला दिलंय, जे मी स्वतःच्या पायावर उभी राहून आता माझं मी पूर्ण करू शकते. तर असे भरपूर व्हिडिओ होते टाकलेले मी इंस्टाग्रामवरती, कारण काहीतरी व्हावं, आपण काहीतरी बनावं, आपल्याला काहीतरी अस्तित्व असावं, असे व्हिडिओ भरपूर टाकले. पण त्याचं फळ एवढं मोठं मिळेल म्हणून मला कधीच वाटलं नव्हतं. ज्या जो आज तुम्ही माझा थंबनेल पाहताय, इथं असं सिलेक्शन झालेलं की महाराष्ट्रामधून फक्त दहा जणांची निवड होती, त्या दहा जणांमध्ये माझा नंबर आला. खूप एक आश्चर्याची गोष्ट होती. त्यानंतर खूप म्हणजे आनंद होत होता, त्याच्याबरोबर डोळ्यामध्ये पाणी पण येत होतं की आपण पण कधी काही काय होतो, आपणही काय झालो. आणि हो, हे सगळं आपल्या कर्माचे फळं असतात जे आपल्याला कुठंतरी मिळतात, आणि जे आपण कर्म वाईट केलेले असतात ना ते आपल्याला भोगावे पण लागतात. जे कर्म चांगले केलेत ना त्या कर्माचं फळ आपल्याला चांगलंच मिळतं, आणि जे वाईट कर्म केलेत ना त्या वाईटाचं वाईट आपल्याला होतच कधीतरी.
एक माणसाची म्हण आहे, जैसे त्याचे कर्म फळ देतो रे ईश्वर. खरं आहे ते, कारण बरेच जण स्वतःच्या श्रीमंतीवरती खूप माज करतात की समजा मी आहे आहे मी ते आहे, मी असं करू शकतो, मी तसं करू शकतो, नाही का. तर असं हे सगळं तात्पुरतं असतं. खरं तर जीवनामध्ये पैसा कोणीही कमवतं असं नाही, पैसा कमवायला फ म्हणजे खूप लोक कमवतात. कधी भिकारी पण एका म रात्रीमध्ये श्रीमंत होऊ शकतो, एखादी श्रीमंत पण एका रात्रीत भिकारी होऊ शकतो. हे एक निसर्गाची लीला आहे की कुणी काही पण होऊ शकतं. पण एक सांगू तुम्हाला, ज्याचे कर्म चांगले आहेत ना, तर त्या कर्माला तडा नाही जात, त्या कर्माचे फळ देव चांगलंच देतो आपल्याला. तर अशाच प्रकारे आम्ही कधी कुणाचं वाईट केलेलं नाही, वाईट अनुभवलेलं नाही. एखाद्याचं चांगलं आहे म्हणून आम्ही त्यांच्यावर कधी जळलो नाही की त्याचं चांगलं आहे बाबा मग आमचं नाही आहे असं का, की मग त्याच्याविषयी वाईटच मनामध्ये ठेवायचं की नाही त्याचं वाईट व्हावा द्यावा, तू त्याचं वाईट कर, तू त्याला एवढं का श्रीमंत बनवलास, असे विचार आमच्या भिकारी विचार आमच्या मनामध्ये कधीच नव्हते. जरी आम्ही पैशाने गरीब होतो ना, तरी आम्ही मनाने मात्र खूप मोठे श्रीमंत होतो. काही लोक असे होते आमच्यामधले पण की ज्यांच्याकडे चार रुपये आले म्हणून ते एवढं माज करायचे ते चार रुपयाचा, तेवढा गर्व असायचा त्यांना. पण एक गोष्ट सांगायची, ते चार रुपये त्यांच्याजवळ होते पण त्यांच्याजवळ माणुसकी नव्हती. आज आपल्याकडे नंबर आता पण तेच आहेत, तेव्हाही तेच होते. ते लोक आता आपल्याला फोन करतात, आपल्या जवळ येण्याचा प्रयत्न करतात. कशाला जवळ येऊ द्यायचं त्यांना? ज्यावेळेस आपल्या परिस्थितीमध्ये त्यांनी आपल्याला साथ दिली नाही, ते लोक आपल्या खेटऱ्याजवळ पण आता उभे करायचे नाही. हे पण मी पण मनामध्ये ठेवलेलं आहे. आणि आई वडील ह्यांना तर मी माझे जिवंत आहे तोपर्यंत माझ्या आई वडिलांना कोणतीच गोष्ट कमी पडून देणार नाही. ॲक्च्युली त्यांना तर माझ्या कोणत्याही गोष्टीची गरजही नाही, कारण ते स्वतःच्या मनाने पैशाने त्यांना पाहिजे तेवढं त्यांच्याकडे देवाने दिलेलं आहे. त्यांना कोणत्याही गोष्टीची कमी नाही, धन दौलत आणि हो मेन म्हणजे त्यांच्या घरामध्ये प्रेमाचं वातावरण. कारण एखाद्या कोणाला कोणी कोणी वाईट बोलत नाही, ह्याच्यापेक्षा दुसरं तर काय पाहिजे जीवनामध्ये. नाहीतर हे याच्यासोबत बोलत नाही, त्या त्याच्यासोबत बोलत नाही. दहा कोटीचा तुम्ही बंगला बांधून ठेवला, काय काढला होता त्या बंगल्याला जर त्या माणसात घरामधले एक नाही तर? तर असं जीवन नसावं, जीवन असावं काहीतरी चांगलं असावं. आता तुम्हाला एक आठ दिवसानंतर परत एक माझा व्हिडिओ दिसेल, कारण जे मी सांगते ना तर हे पूर्णपणे मी जे आहे ते माझं पूर्ण मी पूर्ण वाक्य माझे पूर्ण करून दाखवते. त्याच्याचमध्ये आता एक आठ दिवसानंतर पहा, अजूनही मी बाहेर जाणार आहे, ते कशामुळे काय तर ते व्हिडिओमधून तुम्हाला सगळं समजेलच. पण त्या अगोदर तुम्हाला पण सांगण्याचा प्रयत्न करते की लोकांचं तरी काय, दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगू, तिसऱ्या व्हिडिओमध्ये सांगू, त्यापेक्षा तुम्हाला अगोदरच सांगून टाकते. तर ते म्हणजे आपली एक ट्रेनिंग ची आपल्याला गरज नाही, कारण जे आपण आहे स्वतः सक्षम आहोत. जे माझं आहे ना, लोक माझ्याकडून ट्रेनिंग घेतात की मी इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती काय करते, कसा पैसा कमवते, हे प्रत्येकजणाला जाणून घ्यायचं असतं, पण लोकांना ते जाणवत नाही, डोक्यामध्ये सांगितलं तरी बसत नाही. आता खरं सांगायचं म्हणजे इंस्टाग्रामची आणि यूट्यूबची खूप मोठी कमाई आहे, पण ही प्रत्येकाला ती कमवता येत नाही. कुठं काय असते, काय असते, सेटिंग काय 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 हे कुणाला माहीत नाही. इंस्टाग्रामवरती तुमचे दोन आणि तीन लाख फॉलोअर्स होतात तरीही तुम्हाला एकही रुपया मिळत नाही. यूट्यूबचे तुमचे एक एक लाख सबस्क्रायबर होतात तरी तुम्हाला आठ नऊ हजार रुपये पेमेंट मिळतं. असं नाही, तुम्ही त्याच्या माध्यमातून तुम्ही महिन्याचे आठ ते दहा लाख रुपये कमवू शकता. आणि हो, तुमच्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट, एखाद्याला ती दुःखाची पण वाटेल, पण सगळ्यांसाठी एक महत्त्वाची गोष्ट सांगते मी की ह्याच बिझनेसमधून आता मी माझ्या महिन्याचे दहा लाख रुपये कमवणार, तेही येत्या दोन महिन्यापासूनच. व्हिडिओ तुमच्या समोर आहेत, जे माझ्या जीवनाची बदल होत चालला आहे तुमच्या समोर आहेत. व्हिडिओ मी टाकतच आहे आणि हो, शेवटपर्यंत टाकणारच आहे. जे माझं चॅनल आहे कायमचंच राहणार आहे, त्यामध्ये काही बदल होणार नाही. आलंच भविष्यात दुसरं चॅनल मी जर सुरू केलं तरीही माझं माझं तुम्हाला सगळं गोष्टी आहेत ते प्रत्येक मी शेअर करत राहणारच. आणि हो, इंस्टाग्राम आणि यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही लाखो रुपये कमवू शकता, ही मात्र शंभर टक्के खरी गोष्ट आहे. हे मी तुम्हाला आज फक्त सांगत नाही, तर हे मी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आज माझ्या संपर्कामध्ये खूप लोक आहेत जे माझं मार्गदर्शनाने इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबवरती खूप मोठे पैसे कमवू शकतात आणि कमवतात देखील. आता काही जण असतात की ड्रायव्हर म्हणजे असे कोणते तरी व्हिडिओ बनवतात बघा, समजा ड्रायव्हर भावांचे असो किंवा कशाचे, समजा कोणाच्या उद्घाटनाचे असो, वाढदिवसाचे असो, असे व्हिडिओ बनवतात. किती रुपये मिळतात त्याच्यापासून तुम्हाला? पाचशे ते हजार रुपये बस. आपण इथं पाचशे हजार रुपये आपण एका व्हिडिओचे कमवतो. ते एका व्हिडिओला माहिती मेहनत किती लागते, अर्धा तास ते एक तास. पण तुम्ही तेवढे हे न करता तुम्ही दिवसाचे पाच ते दहा हजार रुपये पण कमवू शकतात. आणि हो, जे आपण वाईट काम करतोय ना, तर वाईट काम करतोय तर त्या वाईट कामाचा उघड कधीतरी होतो. ते वाईट आपण काय केलं हे जगासमोर येतं. त्यामुळे जे काही करायचंय ना ते तुमच्या इमानदारीने करा, कष्टाने करा, मेहनतीने करा. कारण त्याला तुम्हाला कोणाचाही अधिकार नाही राहणार तुम्हाला बोलायला की समजा तू हे केलंस आणि तू ह्यापासून असं केलंस, असं होऊ शकत नाही. आता जे मी करते हे भल्या भल्याला जमत नाही, असं आमच्या टीममधूनही प्रत्येकजण सांगतात. जे खूप मोठे मोठे लोक आहेत त्यांनीही माझ्या चॅनलला फॉलो केलेलं आहे. तर असे भरपूर लोक आहेत जे मला विचारतात की हे तुम्ही कमाई करता ही कशी, असे भरपूर लोकांचे प्रश्न मला असतात. सर्वांना मी खूप चांगल्या प्रकारे उत्तर देते. आणि हो, आता गेल्या व्हिडिओमध्ये पण मी माझे नंबर टाकलेले आहेत, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून मला माहिती विचारू पण शकता. तसं जे व्हिडिओमध्ये मी नंबर टाकले तर हा माझा पर्सनल एकटीचाच नंबर मी दिलेला आहे, तो त्यामध्ये तुम्ही कॉल करू शकता. आणि जो थंबनेलला आज मी फोटो दिलेला आहे हा माझा खूप आश्चर्यजनक मला वाटतो, स्वतःला तरी वाटतो. त्यामुळं जीवनामध्ये महिला असो किंवा पुरुष असतो, संघर्ष तर आपल्याला करावाच लागतो, पण त्या संघर्षातून आपल्याला काय बनायचं आहे, आपल्याला काय करायचं, ते टार्गेट तुम्ही एका कागदावरती लिहून ठेवा आणि ते कागद ना रोज फक्त उघड्या डोळ्यांनी बघा, दिवसातून चार ते पाच वेळानंतर तुम्हाला काय बनायचं आहे, तुम्हाला जे काय स्वप्न आहे ते खिशात एक चिठ्ठी लिहून ठेवा तुम्ही. त्या स्वप्नावर काय आहे तुमचे ते रोज वाचत जा, त्याच्यावरती काही नजर फिरवत जा, एखादा शब्द बोलून दाखवत जा, नक्कीच तुमचे स्वप्न पूर्ण हे मी पूर्ण होणार हे मी तुम्हाला विश्वासाने सांगते. जे मी अनुभवलं होतं ते मी पूर्ण केलं, पण माझं देवाने दहा पट पूर्ण केलं. आणि हो, आज एखाद्या पटाची मला वाईट कमेंट करायची हिंमत नाही, त्याचं कारण म्हणजे आपणच वाईट नाही, त्यामुळे आपला वाईट बोलण्याची कुणाची हिंमत होणार नाही. बाय चान्स जर एखादं जर आपल्याला वाईट जर बोललं तर त्याचं लोकेशन काढून त्याच्यापर्यंत जायला मला जास्त वेळ लागणार नाही. ज्याप्रमाणे महिला एकदम काहीतरी कमजोर असतात, त्यांना लोकांबद्दल म्हणजे भीती वाटते की कोणाच्या समोर जायची, मग ते सोशल मीडिया असो किंवा कोणी पुरुष असो, आपण भीत नाही कुणाला, कारण स्वतःच्या जीवावर जगतोय, स्वतः कमवतोय आणि स्वतः खातोय, त्यामुळे काय घाबरायची गरज आली कुणाला. घाबरत तर मी कुणालाच नाही, कारण जे माझं अस्तित्व आहे मी स्वतः माझं निर्माण केलेलं आहे. त्यामध्ये मोलाचा वाटा म्हणजे माझे फॉलोअर्स आणि माझे यूट्यूब सबस्क्रायबर आणि माझं घरातून माझ्या आई वडिलांचा मला सपोर्ट होता, बस. बाकी कुणाचाही सपोर्ट नाही आणि बाकी कुणाचे माझ्यावर उपकार पण नाहीत जे मी फेडू शकेल किंवा मी फेडेल असं काहीच नाही. कारण जे केलंय मी आप कमाईवरती केलंय, जे माझे स्वप्न आहे ते मी पूर्ण करते, माझ्या कमाईवरती करते. लोक बोलले सत्याऐंशी हजाराचा मोबाईल घेतलास, अरे घेतला माझ्या जीवावर घेतला, तुमच्याकडून दहा रुपये घेतले का? जळताय का? उलट तुम्हीच काही कार्यक्रम असाल तर म्हणता एक फोटो काढ तुझ्या मोबाईलमध्ये, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला तरी. गाडी घेतली म्हणले त्याच्यावरती भाग्याची लक्ष्मी नाव टाकू नये, भाग्यलक्ष्मी आपल्या जातीमध्ये टाकत नाहीत. अरे लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला, लक्ष्मी येते तिला पण असं बोलावे. तुमच्या घरात का आहे तोपर्यंत तर लक्ष्मी येईल का? चाले कुत्रे होते लोक असे बोलायचे ना की त्यांचे खेटर त्यांच्या तोंडावर पडले. आणि बऱ्याच जणांना मला खरंच एक गोष्ट सांगायची तर तो असे काही लोक होते ना जे कुत्र्यासारखे आपल्या जवळ बसायचे आणि तेच आमच्यावर डाव करायला गेले, पण त्यांचे जे होते डाव ते त्यांच्याच गळ्यात गुंतले. आणि ते कोणते येतं आणि ते कसे आहेत ही लायकी त्यांनी त्यांची आम्हाला दाखवून दिली. आता त्यांना दारात काय आमच्या खेटराजवळ पण आम्ही उभे करू शकणार नाही आणि करणार पण नाही. असे पण काही लोक आहेत. खरंच काही लोकांवर असं माणूस म्हणतं ना की त्यांच्या जवळ आलं तरी नाक दाबावं असं वाटतं, असे काही लोक आहेत. ते जीवनामध्ये खूप जवळ होते, अनुभवलेत. त्यांचं जे त्यांनी आपल्याला त्यांच्यामुळे जो त्रास झाला तोही मनामध्ये, त्यांनी जे दुःख दिलं त्यांच्यामुळे काय काय आपल्याला वेदना झाल्या, काय त्रास झाला, हे सगळे अनुभवलेलं आहे. त्यामुळं आता प्रत्येकाचे चेहरे ओळखीचे आहेत, त्यामुळं कोण चांगला कोण वाईट हे चांगल्या प्रकारे ओळखते. आता त्या लोकांना आपल्या जवळसुद्धा जागा उभा राहायला नाही मिळणार, आपल्या आयुष्यामध्ये तर जाऊ दे, आपल्या जवळ नाही मिळणार. ते कोण कोणाचे, ते कोण कोणाचे नातेवाईक, काही घेणं देणं नाही त्याच्याशी. आता फक्त आपण आणि आपले कष्ट आणि आपला संसार, आपण हेच बघायचं. आता जे लोक होते जे बॅकग्राऊंडला आपल्या जवळ फिरायचे आणि आपल्यावरच काड्या करायची, आपल्याच लोकांना सांगून आपल्यावरतीच डावपेच करायची, त्या लोकांपासून आपण कायमचे मुक्त झालो. तर असे खरंच लोक असतात आणि ते खूप लांबचे कोणी नसतात. आता समजणारे तर समजून पण जाताल तुमच्यापैकी पण कोणी, कारण हे लोक असतात तरी कोण, कुठे असतात, कसे असतात हे तुम्हाला पण कळेल, कारण तुमच्या पण आजूबाजू लोक तसे असतातच, प्रत्येकाचे असतात, आमच्याच नाही तुमच्या पण असतात. त्यामुळं तुम्हाला सांगते, जीवनामध्ये जर तुम्हाला पैसा कमवायचा ना तर गावकी, भावकी आणि नातेवाईक चार हात लांब ठेवायचे, तेव्हा आपली प्रगती होऊ शकते. नाहीतर तुम्ही हेच घालू नका, तुम्ही साडीच घाला, तुम्ही ड्रेस नका घालू, तुम्ही ड्रेस घाला, तुम्ही साडी नका घालू, तुम्ही गाडीवर नका जाऊ, तुम्ही पायीच जा, तुम्ही असे नका फिरू, तुम्ही असेच फिरा, तुम्ही दिवसा कुठं पण जा, रात्री जाऊच नका, हे असे जे म्हणणारे असतात ना ते भामटे असतात. कुत्रे कुत्रा तरी एका चांगलं जर एखाद्या मालकाने जर त्याला चांगलं वर्तणूक दिली, त्याला चांगलं खाऊपिऊ घातलं तर ते तरी मालकाला चांगलंच राखण करतो, त्या घराची मालकाचं राखण करतो. तसे काही लोक असतात, ते पाळलेले तर नसतात पण आपलं राखण मात्र एवढं इमानदारीने करतात ना, असे पण काही लोक असतात. ह्या लोकांपासून थोडं लांब राहायचं, लांब राहायला शिकायचं, कारण त्यांच्यामधून जेव्हा आपल्याला अनुभव येतो ना का ही लोकं कोण आहेत आणि कसे आहेत, त्यावेळेस त्यांच्यापासून आपोआप दूर जायचं. सांगायचं तात्पर्य एकच आहे की आपल्याला मार्गदर्शन करणारे खूप थोडे असतात, पण आपल्याला मार्ग दाखवणारे मात्र खूपच असतात. त्यामुळं आपल्याला कोणत्या मार्गाने जायचं हे आपण आपलं ठरवायचं असतं. बाकी तुम्हाला कसा व्हिडिओ वाटलाय ते तुम्ही तुमचं ठरवा. आणि हो, एक पंधरा दिवसांच्या आतमध्ये एक तुमच्यासाठी एक खूपच आनंदाची बातमी येणार आहे, तर ऐकण्यासाठी कान उघडे ठेवा. भावांनो, दादांनो, ताईंनो, तुमच्यासाठी माझ्याकडं बोलायला तर दुसरं काही नाही आहे, कारण काही अनोळखी पण असतात, काही ओळखीचे पण असतात. तर जे काही माझे सबस्क्रायबर आहे, ज्यांनी मला पूर्ण वेळ दिला आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे, त्यांचे खूप खूप धन्यवाद. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.